स्नेह मेळावा भाईसाहेब सावंत अध्यापक महाविद्यालयसावर्डे, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. शिक्षणशास्त्र पदवी विद्यार्थ्यांचा एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशी सालामधील विद्यार्थ्यांचा हा स्नेह मेळावा. स्नेह मेळाव्यासाठी लांब लांबून महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यामधून विद्यार्थी एकत्रित आले. ही तारीख होती अठ्ठावीस ऑक्टोबर वीसशे पंचवीस. स्नेह मेळावा सावर्डा, तालुका चिपळूण येथे झाला. प्राध्यापक विद्यार्थी एकत्रित आले. त्यांनी एक दिवसभर एकमेकाशी संवाद साधला. त्याची काही क्षणचित्रे.
शहाऐंशीची पहिली बी एडची ओपनिंग बॅच आणि त्यावेळेला रत्नागिरी कॉलेजचे प्राचार्य रिटायर्ड झालेले मांडे साहेब आणि आपल्याला ज्ञानदान करणारे सर्व हे अध्यापक.
मुक्काम पोस्ट बांबवडे, तालुका पलूस, जिल्हा सांगली. आम्ही जवळजवळ राहतो, मी आणि कुंभार सर. तर आता मी काय असं बोलले काय बोलत नाही, काय थोडीशी आपल्या गमती जमती तुमच्याबरोबर शेअर करतो, कॉलेजमध्ये ज्या गमती जमती. आता माळी सर तुमच्यासमोर बसलेले आहेत. माळी सर मी
<laughs>
आता राहिलं काय?
आपण सगळे एक एकटे आलो, पण दुपटे आलेले मोकाशी सर, त्यांच्या पत्नी उपप्राचार्य मोकाशी अशी दोन हात झुंजू असू आज ज्येष्ठ आम्ही काळजी उद्याची, शपथ आज घेतो आम्ही चंद्र
अरे वा. काय सर
क्या बात है!
चांदण्याची. आता आपण सगळेच जण होणार आहे.
धन्यवाद.
आपले ज्येष्ठ सर प्राध्यापक नलावडे सर, आणि सकाळी उठून कार्यक्रमाच्या वेळी बरोबर टायमिंग साधणारे, टाइम मॅनेजमेंट. आपण खूप लांब लांबचा प्रवास करून आलेले सहाते, मी खूप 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 ऋणी आहे. तुम्ही हा आनंदाचा क्षण माझ्या पदरात टाकला.
म्हटलं, अरे खटावकर इथं बस रे, इथं इथं बस. त्यानं काय त्याच्या बेंचवर लिहिली नव्हती कॉपी. खटावकरला पुढं बसवला आणि मी बसलो मागं. फुलभांडे सर आले, बघितलं लिहिलेलं खटावकर, खटावकरला दोन तीन दगड आले. मी हसलो, मी उठलो आणि पळालो बाहेर.
आज कबूल करताय काय?
नाही, खरं आहे, बरोबर आहे, बरोबर ना लोणकर? म्हणजे आता तो विषय विनोदाचा भाग सोडून द्या.
नाही, ठीक आहे, चांगल्या आठवणी.
मेळावा आपल्या बी एड कॉलेज पहिली तुकडी पंच्याऐंशी शहाऐंशीची हा स्नेह मेळावा आहे. त्याबद्दल मी एक दोन शब्द, माझं नाव सर्व बऱ्याच जणांना माहीत आहे, अशोक श्रीधर चौगुले. आपल्या सर्वांबरोबर आपण भेटलो होतो. नंतर मी भेट झाल्यानंतर पाटील मॅडम आणि त्यांचे मिस्टर पाटील सर होते त्यावेळेला. त्या ठिकाणी कामते त्या ठिकाणी इंटरव्ह्यूला त्या ठिकाणी माझं सिलेक्टेड करून मला त्यांनी सेवेची संधी कामते संस्थेमध्ये, माटे शिक्षण संस्था.